फ्रेंड, आज आहे रविवार. रविवारचे काम आता संपतच नाही आमचं. आम्ही मेहंदी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. हवा झाडं पहा, आम्ही विकत आणलेले झाडं पहा किती छान झालेले आहे, छान झालेले आहे. रांगोळी आहे तुळशीजवळ, तुळशीजवळ. आणि काही झाडं म्हणजे आम्ही वा किती छान हे आता अटकून ठेवणार आहे मी. बघू शकता पहा किती छान झालेलं आहे. हे बघा कशी दोरी बांधत आहे. कपडे जास्त आहे, आज आहे रविवार, जास्तीचे कपडे काढलेले आहे आणि एका दोरीत काही मावत नाही कपडे, तर दुसरी दोरी बांधत आहे. इकडे आहे वाकडा धुतलेले आहे.
याला कशाचं फूल म्हणतात पहा, किती छान फूल झालेलं आहे, किती मस्त उमललेलं आहे. आम्ही शेवंती म्हणतो, तुम्ही काय म्हणता? हे पण जगलेलं आहे. आम्हाला वाटलं मरते की काय.
मनी प्लांट पण जडलेलं होतं का, जडले पण आहे, हे पण जगलेलं आहे. आता पण नारळाचं झाड जगलं आता, हे नारळाचं झाड. आता मसाला करण्यासाठी कांदा, लसण आणि खोबरं हे टाकलेलं आहे आणि आता मसाला तयार करणार आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे, जिरं घ्यायचं आहे, दालवा घ्यायचा आहे आणि बाजरी घ्यायची आहे. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. बाय.